विद्यार्थ्यांनो पहा, आजचा प्रश्न वय या घटकावर आहे. प्रश्न असा आहे की मुलगा, आई, वडील यांची आजची वये अनुक्रमे 8, 36 आणि 43 वर्ष आहेत, तर किती वर्षांनी त्यांची वये 2, 6, 7 या प्रमाणात होतील? आता इथे आपण प्रश्न पहा सोडवायला सुरुवात करूया. तर इथे आपण कोणतीही दोन वये घेऊया. आपण मुलगा आणि यांची वय आधी घेऊन गणित सोडवूया. तर पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे प्रमाण किती वर्षांनी येणार आहे हे काढायचं आहे. त्यामुळे पहा, आता इथे आपण 8 अधिक एक्स, हे एक्स का घेतलेले आहेत, तर आपल्याला किती वर्षांनी त्यांचं प्रमाण 2, 6, 7 हे होणार आहे हे माहीत नाही, त्यामुळे आपण घेतलेलं आहे. आता इथे पहा, आईचं वय काय आहे, 36 अधिक एक्स. आता 8चं प्रमाण त्यांनी काय दिलेलं आहे, 2, आणि 36 वयाचं प्रमाण त्यांनी इथे पहा 6 दिलेलं आहे. आता आपण यांचा तिरकस गुणाकार करूया. आता इथे पहा आपण मांडून घेऊया 6 कंसात 8 अधिक एक्स बरोबर इथे पहा 2 कंसात 36 अधिक एक्स, म्हणजेच पहा 6 8 48 अधिक 6 एक्स बरोबर इथे पहा 36 दुने 72 अधिक 2 एक्स. आता काय करायचं आहे पहा, 6 एक्स, 6 एक्स आपण इथे घेतलेले आहेत, हे 2 एक्स इकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले. आता 72 48 इकडे घ्यायचे त्यामुळे हे पण वजा झाले. आता पहा आपण खाली समीकरण सोडून घेऊया. 6 एक्स वजा 2 एक्स वजा बाकी आली 4 एक्स. 72मधून 48 गेल्यानंतर राहतात पहा 24. आता एक्स बरोबर आपल्याला काढायचं आहे, म्हणजेच 24 भागिले 4. इथे 4ने 24ला निशेष भाग जातो पहा, 4 1 4, 4 सख 24, म्हणजेच पहा एक्स बरोबर काय आलेलं आहे तर 6. म्हणजे पहा 6 वर्षांनी यांच्या वयाचे प्रमाण 2 6 7 या प्रमाणातील होतील. आता आपण हे टॅली करून पाहूया. तर पहा आत्ता वय काय आहे मुलाचं, मुलगा आपण इथे लिहूया, मुलगा पहा मुलाचं वय आता 8 वर्ष आहे. 6 वर्षांनी पहा 8 अधिक 6 14 झाले. त्यानंतर पहा आई, आईचे वय काय आहे तर आईचे वय आहे 36, 36 अधिक 6 पहा 42. आणि वडील, वडिलांचं वय किती आहे 43 आहे, म्हणजेच पहा 43 अधिक 6 49. पहा आता त्यांनी प्रमाण दिलेलं आहे, तर इथे आपण प्रमाण पहा 7 1 7, 7 दुने 14, 7 सखून 42 आणि 7 7 49. म्हणजे आपण 6 वर्षांनी त्यांची वय 2 6 7 या प्रमाणात होतील.